या जगामध्ये ज्या ज्या अर्थी प्रकाश आहे त्या अर्थी सूर्य उगवला हे काही वेगळं सांगावं लागत नाही. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या जीवनात किंचित कुठेतरी सुख आपल्याला अनुभव भवता येतात, ती आपल्या प्रयत्नाने नव्हे तर या जगामध्ये संत असण्याचा तो पुरावा असतो. आणि ज्ञानेश्वर महाराज समाधी अवस्थेमध्ये आज तागायत या क्षणापर्यंत आपल्या सुखासाठी भगवंताचं भजन करत आहेत. ज्ञानदेवे घेतले दान, हृदयी धरोनिया ध्यान, समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करीतू. सततं कीर्तयंतो माम हा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये भगवंतानं फक्त सांगितलं की जे संत असतात, महात्मे असतात, ते काय करतात, माझं सतत कीर्तन करतात. पण ज्ञानोबारायांनी त्याच्यावर भाष्य लिहित असताना महात्म्यांनी केलेल्या कीर्तनाचा जगावर काय परिणाम होतो ते एका ओवीत सांगितलेलं आहे. कारण ज्ञानोबारायांनी अधिक स्पष्ट केलेलं आहे ना, ऐसे माझेनी नाम घोषे नाहीशी करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमी दुमदुमीत भरले. या उभीमध्ये जो अर्थ आहे त्याचा श्लोकाशी काही संबंध नाही आहे. श्लोकातला अर्थ फक्त महात्मे सतत कीर्तन करतात एवढाच आहे, पण त्यांनी केलेल्या कीर्तनाचा जगावर होणारा परिणाम ज्ञानोबारायांनी सांगितलेला आहे. आपण त्याच भाषेत ज्ञानोबारायांबद्दल बोलू शकतो की ज्ञानोबाराय आपल्या सुखासाठी, आपली दुःख दूर व्हावीत याकरिता आज तागायत त्या समाधी अवस्थेत बसून देवाचं काय करत आहेत, कीर्तन करत आहेत. ज्ञानोबारायांचा हा तशी एकशे नवव्या वेळेस घेतलेल्या समाधीचा हा एक एक सातशे एकोणतीसावं वर्ष आहे. या अगोदर ज्ञानोबारायांच्या एकशे आठ समाधी देवानंच त्या ठिकाणी केलेल्या आहेत. कारण ज्ञानोबारायांनी ज्यावेळेस देवाजवळ आपल्याला जागा मागितली होती, त्यांच्या चरणाजवळ पंढरपूरला जागा मागितली होती, त्यावेळी देवानंच सांगितलं होतं की आपलं समाधी स्थान हे काय आहे पूर्वीपासून निश्चित आहे आळंदी या क्षेत्री. आणि योगायोग बघा, ज्ञानोबारायांची कर्मभूमी असलेलं हे क्षेत्र हे देखील करवीरेश्वर महादेवाचं एक मंदिर आहे. नेवासा क्षेत्रातील गावाबाहेर असलेलं, प्रवरेच्या तटावर असलेलं, पूर्वी प्रवरा प्रवाह असा इथून होता, कालोघात तो बदलला. या महादेवाच्या मंदिरात या पैस खांबाला पाठ देऊन ज्ञानो ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव सांगितले. सुमारे अडीच वर्षे चारही भावंडांनी येथे येथे काय केलेलं आहे, वास्तव्य केलेलं आहे. आणि शिवपीठ हे जुनाट, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, ते स्थान देखील मूळ कुणाचं आहे, भगवान महादेवाचंच आहे. तसं पाहिलं तर नेवासा आणि ही सर्व क्षेत्र यांचा जवळिकीचा संबंध आहे. कारण इथं केवळ ज्ञानेश्वर महाराजांनी वास्तव्य केलेलं नाही, सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताईंनी देखील इथं वास्तव्य केलेलं असल्यामुळं नेवासा आणि आळंदी, नेवासा आणि त्र्यंबकेश्वर, नेवासा आणि सासवड आणि नेवासा आणि मुक्ताईनगर यांचा निकटचा काय आहे संबंध आहे. सर्व मंडळींना संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानतर्फे अनंत धन्यवाद देऊया.